अचलपूरच्या पोलीस स्टेशनच्या समोर गेल्या तीन दिवसापासून सुशील रघुवंशी हा कार्यकर्ता नीरज बँकेत जो तितंबा झाला, अरे बापा बापा बापा, का चुना चुना लावला ना. आज तिसरा दिवस सुशील या ठिकाणी न्यायासाठी राजो टाकला, खाली टाकल्यासारखा झाला ना. तीन दिवस झाले पोटात अनाज नाही आणि त्यात जवान पोरगा आहे, त्या पोरग झोपला, त्याची बोलायची क्षमता म्हणजे राहिलीच नाही ना. आपण राजो एखाद्या दिवशी शिवरात्री एकादशी पकडली तर संध्याकाळी धुतल्या वाकल्यासारखा माणूस होते, तरी ते दिवसभर काही ना काही खाना चालू असते. पण तीन दिवसापासून या माणसानं अन्न त्याग केला, ज्यांना त्याची तब्येत झाली आहे खराब. पण तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल, आता या उपोषणाले बाकीच्या गावचे लोक बी आता स- म्हणजे त्या माणसाला पाठिंबा द्यायचे. कोणी करजगावचा आहे, कोणी शिरसगावचा आहे, कोणी दर्यापुरातला आहे, कोणी चांदूर बाजारातला आहे. सकौनमध्ये धारणीहून फोन आलता, काल मोर्शीहून फोन आलता, त्या दिवशी नेरपिंगळ मलाच तर किती लोकांचे फोन येऊन आलता. हे सारे लोक या उपोषणाला सहभागी होतात. तर माझ्यासोबत एक ताई आहेत, ताई आल्या आहेत म्हटलं शिरसगाव. ताई, किती रुपया चुना लागला तुम्हाला आणि कसं काय घडलं सांगा ना जरा मला.
दहा लाखाचा लागला, दहा लाख.
हा बरं, कसा काय झाला हे दहा लाख रुपये एकदम कसे काय दिले तुम्ही?
अ, नितेश भातकुले आहे शिरसगावला, त्यांनी सेंटरला येऊन यांना माहिती दिली की अशी अशी बँक ओपन झालेली आहे आणि या बँकेत अ, तुम्ही एफ डी करा, अ, तर अ, बँके आरबीआय ला कनेक्टेड आहे आणि नॅशनलाइज होणार आहे, तर तुम्ही इथे तुमची इन्व्हेस्टमेंट करू शकता.
हं.
तर यांनी ते अ, अ, पैसे ते फिक्स केले आणि अ, काही दिवसांनी माहीत पडलं की ती बँक अ, अकोटची बँक बंद पडली. तर हे डिसेंबरमध्ये विड्रॉल करायसाठी गेले तर त्यांनी अ, असं सांगितलं त्यांना की त्या बँकेत प्रॉब्लेम चालू होते, तिथले दोन कर्मचारी गेले होते म्हणून तिथली शाखा बंद पडली. आपल्या शाखेत असा प्रॉब्लेम नाही आहे, आपली शाखा सुरळीत चालू आहे. अ, त्यानंतर हे तरीही म्हणत होते की माझा विड्रॉ मला तू दे, माझी कॅश मला तू देऊन दे आणि अ, माझ्याजवळ एवढेच पैसे आहे, माझ्याजवळ दुसरे पैसे नाही आहे, आता काही प्रॉब्लेम आला तर माझ्याजवळ काहीच पैसे नाही आहे. तर तो म्हणत होता की मी अ, दादा काही प्रॉब्लेम झाला तर मी माझं शेत विकून तुला तुझे पैसे देईन. आणि नंतर आम्ही त्यानंतर अ, तीन जूनला त्याच्या घरी गेलो तर तो सरळ म्हणाला की मी तुमचे पैसे खाल्लेले नाही, हे पैसे बँकवाल्यांनी खाल्ले आणि अ, ते जो रिझल्ट लागला बँकेचा तेव्हा तुमचे पैसे तुम्हाला मिळतील.
तर वावर म्हणजे वावर विकून पैसे देईल, दहा लाख रुपयाची एफ डी केली आणि लवकरच हे बँक म्हणजे नॅशनलाइज होईल.
पण आता तो
नॅशनलाइज बँक होय, अशा टपऱ्या टुपऱ्या बँक नॅशनलाइज होत असतात काय लोक की नाही? केसानं गळा कापेल प्रकरण झालं आहे. हे दादा आहे तर दर्यापुरातले. दादा बापा, खारपन पट्ट्यातले लोक आहेत, तुम्हाला चुना लागला का? किती रुपया लागला?
मी तिथे एजंट होतो.
हा हा किती रुपये?
एजंटचे पैसे आणि माझे पैसे पण आहेत तिथे. एक लाख ऐंशी हजार माझे आहेत आणि बाकीचे लोकांचे आहेत.
हा लोकांचे आहेत.
सहा लाख रुपये, सहा लाख.
लोकांचे किती काय? बरं, लोक लोक घरी येत असतील तुम्हाला पैसे मागायला तर काय कसे बोलतात आता?
लोक एकदम आगाऊपणा बोलतात आणि अंगावर येतात मारायला.
बरोबर आहे ना राजू, दहा रुपये सोडत नाही ना, तिथं लाखो रुपये तिथं, मग तुम्हाला कोणता न्याय पाहिजे?
पैसे भेटा फक्त लोकांचे आणि माझे पैसे भेटाव.
हा हा.
बरं, तुम्ही त्या ठिकाणी किती एजंट होते या बँकेत?
एजंट होतो आम्ही अकरा जण.
तुम्ही कोण होत दादा? तुमच्या इकडे काय काम होतं?
मी फक्त पैसे टाकले ते बँकेत पाच लाख रुपये.
किती? पाच लाख रुपये. कुठून कायचे होते पैसे ते?
वावर विकून.
वावरीतून. बापा रे.
तो मॅनेजर आला घरी पंधरा दिवस, सारखा पंधरा दिवस आला, आज तुम्ही पैसे टाका, पैसे टाका, पैसे टाकले आम्ही.
हा.
बस बँक बंद झाली तर माहित नाही मला. मी पैसे काय केले, एकोणीस तारखेला का माहित झालं मला बँक बंद पडली म्हणून. अंकुश वानखडे.
बापा रे, एजंटच्या माध्यमातून ह्या तयार आणखीन ह्या तयार मधल्या ते करजगावच्या, बरोबर आहे ना? बा करजगावले तर मोठी शाखा होती, लय लोकांचे पैसे असतील.
भरपूर लोकांचे पैसे होते आणि करजगावला शाखा झाली एक जानेवारीला ओपन, जानेवारीला ओपन झाली आणि मा- माझ्या पाठीमागे माझ्या आई वडिलांना मॅन्युप्युलेट करून हे एफडीज काढण्यात आले.
किती?
तिथे अं, तिथे अमोल पाटील आणि आदित्य सावरकर, आदित्य सावरकर मॅनेजर होते आणि एजंट म्हणून अं, अमोल पाटील सर होते आणि त्यांची मिसेस होती पाटील मॅडम. आणि त्यांनी कसं आहे, बाबांना मॅन्युप्युलेट अशा पद्धतीने केलं की माझ्या घरचं बांधकाम सुरू होतं आणि माझ्या भावांनी लोन काढलेलं होतं. लोन काढल्यानंतर ती बँक रक्कम घरी नसताना ठेवला, त्यांनी मागे पाठीमागे कंटिन्यू येऊन त्यांना मॅन्युप्युलेट केलं की दादा इथे टाका बा म्हणून आणि पैसे डुबणार नाही. जसं आम्हाला माहित पण पडलं होतं की अं, परत वयाची बँक बंद झालेली आहे बा म्हणून, पण त्यांनी म्हटलं की विश्वास ठेवा, असं काही होणार नाही बा इथे. त्याच दिवशी ज्या दिवशी ओपनिंग होतं त्या दिवशी एक आमच्याच गावातली एक महिलांनी तिथे खूप मोठा कारनामा केला होता आणि भानगडसाठी केलं होतं की ह्या बँकेत पैसे कोणी टाकू नका आणि इथे इथे माझ्यासोबत असा फ्रॉड झालेला परतवाड्याच्या ब्रांचला, त्या कारणाने इथे टाकू नका अशी ओरडली ती बाई. आणि ओरडल्यानंतर बँकेतले जे कर्मचारी होते, जे एजंट होते, त्या बाई त्या बाईला तिथून त्यांनी हाकललं. हाकलल्यानंतर तरी तिथली सुरळीत त्यांनी व्यवस्था केली.
किती दिवस?
किती दिवस असं समजा की आठ दहा दिवसात पंधरा दिवस पर्यंत ती व्यवस्थित होतं फक्त म्हणजे तिला चूप राहण्यासाठी.
फक्त
त्याच्यानंतर त्या काही दिवसांना, कारण की मी नंतर गावात नव्हती, मी गेली होती अं, केदारनाथला तीर्थेला, तिथे माझं झालं तर ऍक्सिडेंट. त्यानंतर पाठीमागे जसं मार्च एंडिंग होती, माझं फक्त मार्च एंडिंग मध्ये त्यांना आपलं का- म्हणजे जे काही त्यांचं कमिटमेंट होतं बँकेसोबत ते त्यांना पूर्ण करणार होता, म्हणून ते कंटिन्यू मागे माझ्या पाठीमागे येत होते आई वडिलांना. बरं टाकले त्यांनी पैसे, टाकल्यानंतर त्यांनी फक्त हेच म्हटलं की मला मॅक्झिमम तीन महिन्यात किंवा मला सहा महिन्यात मला परत पाहिजे, कारण की माझं घरचं बांधकाम सुरू आहे आणि घरी कोणी राहत नाही. तर त्यांनी म्हटलं की ठीक आहे, माझी जबाबदारी राहील म्हणे, आम्ही सुरळीत तुमचे पैसे पूर्ण आणून देऊ बा. तिथे फक्त एजंट नव्हता, तिथे मॅनेजर कंटिन्यू माझ्याकडे येत होता. आणि आज या मॅनेजरची कंडिशन अशी आहे की जेव्हा मी त्याला फोन करतो ना, तो स्पष्ट असा म्हणत आहे की मा- मी तुमच्याकडे नव्हतो आलो. मी म्हटलं तुम्ही नव्हते आले तर की बँक आली होती का आमच्याकडे? म्हणण्याचा अर्थ माझा असाच होता. आज मला एवढं म्हणायचं की बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला माहित होत्या की मोठ्या ठिकाणी जसं वर्धा, अकोला, शिरसगाव इथल्या जर ब्रांच पहिले बंद झालेल्या आहेत, तर तुम्ही जानेवारी पासून तुम्हाला माहित असूनही तुम्ही एफडीज कशा ओपन केल्यात?
आणि एफडी ओपन केला तर एक सिंपलसी एक सिंपलचा प्रश्न असा आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असूनही तुम्ही गावातल्या लोकांना फसवणूक केलेला आहे. जानेवारी पासून तुम्ही एफडी चालू केल्यात मार्च पर्यंत. फक्त दादा तीन महिने ती बँक चालली, मार्च पासून हे बंद झाली आहे.
किती किती रुपये नेल तुमच्या गावातून अंदाजे?
अंदाजे माझ्या गावातून पण मला वाटते पंचेचाळीस लाख रुपये आहेत.
पंचेचाळीस लाख रुपये. आता या बैले का इतकं काही माहिती, पंचेचाळीस लाख एफड्या केल्या. बँका गोत्यात आल्यावरही, बँक गोत्यात आल्यावरही लोकांना एफड्या, ते मॅनेजर घरी फिरले.
आणि त्याच्यामध्ये.
अजून एक चांदूर बाजार, दादा तुमचा किती रुपयांचा सत्कार झाला?
माझा पंधरा लाख रुपयांनी.
बरं, काय कुठून आणले ते पैसे, कायचे होते?
मी एजंट होतो, मी कलेक्शन जमा करायचो, ते तिथं भरून द्यायचो. तर आम्हाला विड्रॉलमध्ये थोडा त्रास होत होता. तर अगदी सरांचा प्रॉब्लेम येत होते, आठ दिवसानं पंधरा दिवसानं बा व्यवस्थित होऊन जाईल. आम्हाला पुन्हा अर्बनचे हे दिलं होतं, मल्टीपर्पजचं त्यांनी दिलं होतं, त्यांचे प्रोग्रेस म्हणजे वाढण्याची शक्यता होती.
बरं, तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का, या बँकेचं रजिस्ट्रेशनच नाही आहे म्हणून?
रजिस्ट्रेशनचे ते ना आम्हाला डॉक्युमेंट दाखवले होते, महाराष्ट्राची त्यांनी एन ओ सी पण दाखवलेली होती, पण अर्बनचे बोर्ड लागले आहे त्याच्यावर महाराष्ट्र राज्याचं हे हे पण आहे.
तर आता नीरज बँकेच्या माध्यमातून करोडो रुपयाची फसवणूक झाली आहे. तशाच आणखीन काही शहरात बँक आहेत का, आपल्या आजूबाजूला काही बँक आहेत काय, याची लोकांना चौकशी करा. आपण कसं आहे, तसं बँकेचा जर आपण एफडीचा रेट पकडला तर सात टक्के भेटते, पण दहा टक्के देतो, अकरा टक्के देतो, असं करता करता करोडो रुपयाचा चुना या बँकेनं सर्वसामान्य नागरिकाला लावलाय. आणि त्या नागरिकाला न्याय भेटासाठी हा कार्यकर्ता गेल्या तीन दिवसापासून अंशापोटी या ठिकाणी उपोषणाला बसलाय. तीन दिवस झाले कोणताच न्याय भेटला नाही, पण आता हळूहळू का होईना या उपोषणाची तीव्रता वाढत आहे. आणखीन कितीतरी खातेदार आहेत, रोज येऊन राहिले, रोज भेटून आले, याचा नेमकं काय मॅटर पुढे होते काय माहित बाबा. पण बाबा सांभाळून राज्या बरं, दोन तीन टक्के व्याजाच्या रकमेसाठी लाखो रुपये तुम्ही गुंतून स्वतःच्या हातानं स्वतः कपाळले चुन्याचा तिलक लावलाय म्हटलं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.